हा विनोद समजू नका गुन्हेगारी आहारावर गुन्हेगारी का वाढली नका सोळाचा मुलगा बलात्कार करतो सतराचा पोरगा खून करतो अठराचा पोरगा मर्डर करतो याला एकमेव कारण आहार नाही आणि संगत चांगल्याचे नाही हे आमच्या रांगेत हे पोरवे हो ना हे महाराज नाही होद्या गायक नाही होद्या वादक नाही होद्या पण चोर होणार नाहीत स्वर नाही होणार माळ ताकद तुम्ही आमच्या संग भजन करू नका नुसते आमच्या संगतीत राहा तरी बर्बात होणार नाही शेजारची बाई भजनाला जातील आपल्याला भजन येत नाही ना फक्त तेच संघ जाऊन बसा जाऊन बसा निदान दोन तास पाप तरी डोक्यातून जाईल आणि आपल्याला वाईट बुद्धी येणार नाही तिच्या भजनावर जळू नका हां तुम्ही चांगल्याच्या संगतीत बसा मग ए दोन चार पोरं एकत्र आले तर मोटरसायकल काल उठतात आज एकट्यानं मोटरसायकलवर प्रवास करणं मुश्किल झालं आहे दोन चार पोरांनी एकत्र यायचं त्याला लाईट द्यायची त्याला कान द्यायचे दोन चारशे रुपये काढून घ्यायचे रात काढून घ्यायचे हा धंदा झाला तर कोल्याला वाजवायचा त्याला गाडी आडी लावायची त्याच्या दोन चार कान द्यायचं द्यायचा खिशातले सात आठ हजार रुपये काढून घ्यायचे त्याच्या मोबाईलचे सिम मध्ये एकूण टाकायचं दोन चार हजार रुपये मिळाले रात्र काढायची कार्यालयातून महिलांचे दागिने सुरीला जातात ये जा mm. वाईट काय आज पाचशे पाचशे बाया कार्यालयात का पाहिजे पासतात आणि तुमच्या गळ्यातले दागिने जातात म्हणजे कसे एक तोळा सोनं गेलं काय गेलं पन्नास हजाराचं सोनं आहे वीसला एक होई ना आणि गुन्हेगारी प्रवृत्ती फक्त आहारामुळे संगतीमुळेच वाढली तुमचं काय आहे चांगलं खाणाऱ्याच्या बाय शक्यता असलो का लिन माणूस माळकरी माणूस आणि बिगर माळकरी माणूस वागण्यात फरक आहे माळकरी घाई घोडा लावू शकत नाही मारकरी बायकोला शिव्या देईन मी म्हणतो उचलून आपतील पण भोकासणार असणार नाही बिरिंग करीत नाही ते म्हणजे नको एक हरी आत्मा जीव शिवा आणि दारुडे बिरुडे बापांना उचलून का खाण रांगड एक आहार झालं बर ना खाण्याला किंमत द्या यांना जरा खोबरं चारा खारका चारा बर्गर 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 चालते घ्यायला ऐ बर काय सकाळी उठल्या उठल्या सातार चपात्या करायला काय झालंय सकाळी उठल्या उठल्या गॅस पेटवला पाणी तापवायचं पाणी तर गिजरलाच तापतंय मग सातार चपात्या करून ठेवून पोरं ना चहा चपाती द्यायला का हरकते दूध चपाती द्यायला का हरकते रात्रीची चपाती सकाळी खायची तर शिळी झाली म्हणती आणि दीड वर्ष तर बिस्किटच्या आत बुडून खाती बिस्किट का असे अय बर हे जाऊन पटकन जाऊन ये होय लांब जाय <laughs> काय तुम्हाला पोरांना बिस्किट दे, बिस्किट देत असते पोराला बिस्किट काय असेल गव्हाचे पाव कसे देत हा मग तुम्हाला खायला काय प्रॉब्लेम आहे घरी सफ काय काम आहे तुम्हाला पाणी हा तो दळ नाही आणतो पोर हे तो पोर कुकर तुम्ही लावित तर शिटे हा तो काय करतो <laughs> दीड दीड वर्षाच्या पोराला मोबाईल खेळायला आता काही वाटत नाही दीड दीड वर्षाचा कार ते मोबाईल खेळाचे आणि लाज नसल्यासारखी आई म्हणते त्याला मोबाईल दिला ना हा स्वयंपाक नाही सांगाय तरी लाज वाटतो जे बाईला मी म्हणलं मोबाईल मोलाला देऊ नये ती म्हणली तू ऐकत नाही ऐकत नाही अय आए, ऐकत नाही ऐकत आए, नाही <laughs> दोन वर्षाचा हा चाळीस वर्षाचा तू शब्दाच्या पुढं नाही आणि <laughs> <laughs> तुला हा दोन वर्षाचा आखळत नाही का वाघ होता लग्नाच्या अगोदर वाघ बिबट्या झाला बिबट्या <laughs> शेकूट पेरगाळलं तरी उठाण तो <laughs> एक आहार अठरा ऐकायचे अठरा दोन आणि पाया पडतो ए आहाराला किंमत आहेच आहाराला किंमत ए आहाराला किंमत आहेच मग गुन्हेगारीच कमी होईल एक आहार दोन निद्रा झोपेच्या मर्यादा पाळा काही पागल माणसं आहेत अख्या रात जात आणि ऊन पडे पर्यंत तुम्हाला माहिती म्हणून सांगतो सूर्य उदयानंतर जो माणूस उठेल त्याचं तोंड पाहू नये तो सगळ्यात दरिद्री माणूस सगळ्या भजनांसकट <laughs> काय तुम्ही बारा वाजेपर्यंत भजन करता म्हणजे काही देव बोखंडी घेत नाही तुम्ही <laughs> <laughs> गायक वादक महाराज हा दिवस सुकायचा आतच उठला पाहिजे तिथं मी असून येतं माझा बाप असून येतं आम्ही लोक संघात असू विनोद <laughs> तुम्ही ऊन पडता उठायचं लोकांना सांगायचं प्रभाते मनी राम रामचिंत जावा आणि तो पेच्या जा आईचा मुका घ्यावा काय पण तिथं जावा असं चालतं नाही नाही पहिली झोपे ए विनोद नाही झोपेला किंमत आहे जुनी माणसं बैल जर चाकांच्या बाजारात इकायला न्यायचं ठरलं ना तर गावातली लोक उठायची आत बैल गावाच्या बाहेर नेत होती नको एखाद्या पाल ठेवायचं तोंड पाहायला आणि तू एखादं डबड घेऊन नाही घ्यायचं चाललं काय तू आला काय मधी बैल हा टाळेल गुंडाळून डबड घेऊन चालला राम बाजारला रा, चालले का तो बैलच घेऊन मागे यायचा तो तोंड पाहिलं मी मी पुढच्या शनिवारी जायचं जीव सूर्य उदयापर्यंत उठून आहे बरं ना आपल्या घरात आजी मम्मा लवकर उठते का मम्मी आजी का मम्मी आजी करेक्ट गॅस पेट होती ती आजी पाणी तापवते ती आजी चहा करते ती आजी आणि जांभाळ्यात सगळ्यात उशिरा उठते ती करायच आणि आईताच्या ढोशी देती मम्मी घ्या आता मी बोलला असत तर तुम्हाला झोपला असत आता तुमचेच आहेत पटापटा बोला ना पप्पाचं मम्माचं मम्मीचं भांडण झालं स्पीड मध्ये कोण बोलती मम्मी आणि खाली भामट्यावरती मान घालून कोण ऐकतो पप्पा खरं मग आपल्या घरात भामटा कोण पप्पा घरातला हेडमास्तर कोण मम्मी करेक्ट आपले पप्पा वाघाला घाबरत नाही आपले पप्पा सियाला घाबरत नाही आपले पप्पा सगळ्यात जास्त घरात कोणाला घाबरत करेक्ट हे मी बोललो असत तर रांग आला असत एक आहार दोन निद्रा प्रमाण असावं झोपेचं काही uh, काही लहान आली पोरं पा गरीबाची नुसत्या झोलीला झोका दिला तरी झोपा देत आपले पोरं तसे नाही आजी झोपती ना तू नाही झोप आजी झोका देता देता आजीच पोराची आणि पोर हातूनच म्हणतो यू यू गाई दूध दूध एक आहार दोन निद्रा तीन बाय आणि चार मैथून चार झाल्या आता अठरातून चार गेल्या चौदा राहिल्या एक हात फक्त माणसाला आहे आणि याने दान करीचा आणि चांगल्या ठिकाणी करीचा कशातही करू नका कशा तान ग्रमपती देराला ला। लाखाचे बोकडे कापले चांदाला बोकडे होिन तू तू पाप केलंय दान कुठेही करायचं नाही श्रीमंताला कधीही दान करायचं नाही श्रीमंताच्या लग्नाला जाताना आहेर न्यायचा नाही शाल न्यायची नाही का त्याला आपली कदर नाही उलट गरीबाला नेलं तर ते शेल् काढायला पुढे येते श्रीमंत दरिद्री आपल्याकडे पाहत सुद्धा नाही कधी श्रीमंत माणसं भाव घ्यायची नाही श्रीमंताच्या लग्नाला आहेर सुद्धा न्यायचं नाही आणि उपाशी जायचं दोन दिवस जेवायचं नाही वाटलं उलटी मोठ्या खिश्याची चेंटी घालून जायचं जेवढी आणता येईल भरून तेवढं आणायचं त्याने काय अवताह कोण कमी आण नाही